सूर्यास्ताच्या मंद प्रकाशात न्हालेली अलंकापुरी विठ्ठलाच्या नामस्मरणाने दुमदुमत होती. पवित्र आळंदी नगरीत विठुनामाचा गजर आणि माऊलींच्या जयघोषाने अवघी भूमी पुन्हा एकदा पावन झाली होती. कार्तिक महिन्यातील हे दिवस वारक्यांसाठी केवळ उत्सव नव्हे, तर आत्मशुद्धीचा सोहळा आहे. याच महिन्यात संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या देहाला संजीवन समाधी दिली होती. ज्ञानेश्वर माऊली म्हणजे महाराष्ट्राचं आध्यात्मिक दैवत. त्यांनी आपल्या पसायदानमध्ये या विश्वातील प्रत्येक जीवासाठी आशीर्वाद मागितला. जो जे वांछील तो ते लाभो प्राणी जात, हे केवळ शब्द नव्हते, तर माऊलींच्या दयाळू हृदयाची प्रचिती होती. त्यांनी जीवनाचं अंतिम ध्येय साध्य करण्यासाठी आळंदीच्या सिद्धेश्वर मंदिराच्या प्रांगणात संजीवन समाधी घेतली. सिद्धेश्वर मंदिर केवळ धार्मिक स्थळ नाही, तर ज्ञानेश्वरांच्या जीवनातील अनेक महत्त्वाच्या घटनांचा साक्षीदार आहे. माऊलींच्या आई रुक्मिणी देवी यांचे वडील याच मंदिराचे पौरोहित्य करत असत. मंदिराच्या पवित्र परिसरातच रुक्मिणी देवी आणि विठ्ठल पंत यांचा विवाह झाला. परंतु विठ्ठल पंतांनी नंतर गृहस्थाश्रम सोडून संन्यास घेतला. रुक्मिणी देवींनी विठ्ठल पंतांना पुन्हा गृहस्थाश्रमात आणण्यासाठी सिद्धेश्वर मंदिर परिसरातील अजाण वृक्षाला सव्वा लाख प्रदक्षिणा घातल्या. त्यांच्या या तपश्चर्येचे फळ म्हणून निवृत्तीनाथ, सोपानदेव, ज्ञानेश्वर आणि मुक्ताई यांचा जन्म झाला. ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या समाधीचा संकल्प केला तेव्हा संत नामदेव, निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताई आणि असंख्य भक्त त्यांच्या सोबत होते. आळंदीतील सिद्धेश्वर मंदिराच्या प्रांगणात माऊलींनी ध्यानस्थ होऊन संजीवन समाधी घेतली. संत नामदेव यांनी या विलक्षण घटनेचं वर्णन करताना लिहिलं आहे, उठवला नंदी शिवाचा ढवळा, उघडली शिळा विवरची. नंदीच्या जागेवरून हलविलेल्या शिळेखालून समाधीचं मुख उघडलं गेलं आणि ज्ञानेश्वर माऊलींनी भगवंताच्या चरणी लीन होण्याचा महायज्ञ पूर्ण केला. संत परंपरेतील म्हणीप्रमाणे ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी घेण्यापूर्वी भगवंताकडे विशेष मागणी केली होती. जशी तुझ्या कार्तिकी एकादशीला पंढरपुरात उत्सव होतो, तसाच माझ्या समाधीच्या दिवसाला देखील भक्तांचा मेळावा व्हावा. विठ्ठलाने या प्रार्थनेला मान्यता दिली. आळंदीतील समाधीस्थळ आजही असंख्य भाविकांसाठी श्रद्धेचं आणि समाधानाचं ठिकाण आहे. येथे आलेल्या प्रत्येक भक्ताला माऊलींचं आशीर्वाद मिळतं अशी भक्तांची धारणा आहे.
कार्तिक महिन्यात वारक्यांच्या लोटाने अलंकापुरी पुन्हा एकदा ज्ञानेश्वर माऊलींच्या स्मरणाने पावन होते. या कथाकाव्यातून फक्त एका संताचा इतिहास उलगडत नाही, तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वारशाचं दर्शन घडतं. विठ्ठल नामाचा गजर करत संत ज्ञानेश्वरांच्या जीवनाचा हा प्रेरणादायी प्रवास आपल्या मनाला नवी ऊर्जा देतो. ज्ञानोबा तुकाराम.